नरवाडमध्ये तरुणाईचा झंझावात, एकवीस वर्षीय तन्वी कमलेकरांचा दमदार विजय. मिरज पंचायत समिती अंतर्गत नरवाड मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार कुमारी तन्वी सुनील कमलेकर यांनी हाताच्या चिन्हावर निवडणूक लढवत शानदार विजय मिळवला आहे. भाजपच्या उमेदवार रुपाली कांबळे यांच्यावर तब्बल नऊशे वीस मतांनी मात करत तन्वी यांनी विजयी झेंडा फडकवला. जिल्हाभराचे लक्ष वेधून घेतलेल्या या प्रतिष्ठेच्या लढतीत तन्वी यांच्या विजयाने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली आहे. अवघ्या एकविसाव्या वर्षी एम बी ए शिक्षण घेत असलेल्या तन्वी कमलेकर या शेतकरी कुटुंबातून पुढे आलेल्या असून त्यांच्या घराण्याला कोणतीही राजकीय परंपरा नसतानाही त्यांनी मतदारांच्या विश्वासावर विजय मिळवून नवा इतिहास घडवला आहे. नरवाड, बेडग आणि विजयनगर या तिन्ही गावांमध्ये आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी करोडोंचा निधी विकासासाठी दिलेला असतानाही त्यांना अपयश का आले याचा अभ्यास करणे गरजेचे असल्याचे नागरिकातून चर्चिले जात होते. जनतेने अवघ्या एकवीस वयाच्या तरुणीला विजयी करत असताना नरवाड, बेडग, विजयनगर या तिन्ही गावांमध्ये मिळालेल्या मोठ्या पाठिंब्यामुळे कुमारी तन्वी सुनील कमलेकर यांच्या विजयाची ताकद अधिक ठळकपणे दिसून आली. मराठा समाजाच्या उघड पाठिंब्यामुळे या विजयात जरांगे पॅटर्नचा प्रभाव जाणवला. तसेच शिंदे गटाचे शिवसेना नेते मोहन वनखंडे, जनसुराज्य शक्ती पक्षाचे समित कदम आणि सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील यांनी तन्वी कमलेकर यांना दिलेल्या पाठिंब्यामुळे ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची ठरली होती. विजयानंतर सर्वत्र जल्लोषाचे वातावरण असून निवडून आल्यानंतर पंचायत समितीचा कारभार पारदर्शक, स्वच्छ आणि जनतेच्या अपेक्षांना न्याय देणारा ठेवण्याचा न्याय देणारा ठर ठेवण्याचा निर्धार तन्वी कमलेकर यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी तन्वी सुनील कमलेकर. यावर्षी अ, नरवाड, बेडग, विजयनगर या पंचायत या गणातून पंचायत समितीच्या इलेक्शनसाठी उभारले होते आणि माझं चिन्ह होतं हात. आज मला या जनतेने भरघोस मतांनी विजयी केले आहे. त्यासाठी मी या सर्व जनतेचा आभार मानते, त्यासोबत पक्षाचाही आभार मानते. इथून पुढं माझा हा इथून पुढे माझा पंचायत समितीचा कारभार हा पारदर्शक आणि स्वच्छ पद्धतीने असेल.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.